अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहणार आहोत. खुशखबर, गणेशोत्सवापूर्वी राज्यातील शासकीय कर्मचारी व निवृत्तीवेतनधारकांना ऑगस्टचे वेतन मिळणार, वित्त विभागाचा आदेश 21 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. राज्यातील माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल 22 ऑगस्टपर्यंत सादर करण्याचे निर्देश. गणेश उत्सवापूर्वी ऑगस्टचा वेतन कर्मचाऱ्यांचे होणार, वित्त विभागाचे आदेश 21 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आजच्या GRनुसार राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठा दिलासा मिळाला आहे. सामान्यतः 1 सप्टेंबर रोजी देय असलेले ऑगस्ट 2025 महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन शासनाचे उत्सवापूर्वी देण्याचा निर्णय घेतला आहे. वित्त विभागाच्या आदेशानुसार ऑगस्ट महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी खात्यात जमा होणार आहे. शासनाने मुंबई वित्तीय नियम 1959 तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968मधील तरतुदी तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करत हा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्व अधिकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, अनुदानित शैक्षणिक संस्थांचे शिक्षक व कर्मचाऱ्यांसह कृषी व अकृषी विद्यापीठातील कर्मचारी यांना वेळेपूर्वी वेतन मिळणार आहे. तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही याचा लाभ होणार असून सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी आवश्यक देयके 26 ऑगस्टपूर्वी संबंधित कोषागार कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शासन निर्णय वित्त विभागाने निर्गमित केला असून हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. शासन निर्णय पाहूया. गणेश उत्सवापूर्वी वेतन होणार, 21 ऑगस्ट 2025 हा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल 22 ऑगस्टपर्यंत सादर करण्याचे संचालकचे निर्देश. पाहूया सविस्तर. 21 ऑगस्ट 2025चे पत्र. पुणे. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांनी शासनाच्या आधीच्या निर्णय परिपत्रकाच्या अनुषंगाने माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल 22 ऑगस्ट 2025पर्यंत अनिवार्यपणे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. 6 फेब्रुवारी 2023 रोजी शासन निर्णयानुसार अटी शर्तीच्या अधीन राहून काही शाळा व वर्गांना अनुदान पात्रता दिली होती. पात्र 2022-23 संचमानेतील शेवटच्या वर्गातील पटसंख्या कमी असल्याने काही शाळा व तुकड्या अपात्र ठरल्या. याबाबत 12 जानेवारी 2024 रोजीच्या शासन परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे की शेवटच्या वर्गातील पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणात 2023च्या आधार प्रमाणित विद्यार्थ्यांच्या सरासरी संख्येवर आधारित प्रस्ताव शासनाकडे सादर करून त्या शाळांना अनुदानासाठी पात्र करता येईल. त्या अनुषंगाने 2022-23मधील शेवटच्या वर्गातील पटसंख्या कमी असलेल्या माध्यमिक शाळा व तुकड्यांचा प्रस्ताव 408/2025 पूर्वी संचालनालयास सादर करावा असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परिपत्रक पाहूया.
12 जानेवारी 2024च्या तरतुदीनुसार सर्व राज्यातील सर्व शाळांनी अहवाल सादर करण्याबाबत 19 ऑगस्ट 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे.